श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपलं स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ गुरुवारचा उद्या येत आहे, म्हणजे शुक्रवारी. तर बघा, आपला व्हिडिओ कधी एक दिवसाआड तर कधी कधी रोज पण येऊ शकतो. आपल्या व्हिडिओचा टाईम सकाळी 10 ते 1च्या दरम्यान शॉर्टचा असतो, तर 3 ते 6च्या दरम्यान लाँग किंवा शॉर्ट पण येऊ शकतो आणि शक्य झाल्यास रात्री 10 ते 11पर्यंत पण येऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ गुरुवारचा शुक्रवारी येत आहे. गुरुवार असल्यामुळे मी श्री मेरू यंत्राचा अभिषेक करत आहे आणि पाणी सोडायचं. त्यानंतर अभिषेक करताना दही, दूध, साखर असेल तर घरात मध देखील टाकले तरी चालेल, नसेल तर काही हरकत नाही. फुलांच्या पाकळ्यासुद्धा चालतील या अभिषेकमध्ये टाकायला, पण आमच्या इथे एक पण फुलाचे झाड नाही, त्यामुळे मी टाकले नाहीत. त्यानंतर मी आपल्या स्वामींच्या पादुकांना अभिषेक करण्यासाठी घेतल्या, त्या पादुकांचाही अभिषेक केला. त्यानंतर ते एका कपड्याने स्वच्छ पुसून घेतले. आता स्वामींना अभिषेक करून घेऊया. अभिषेक घालताना स्नानमंत्र म्हणायचा असतो. स्नानमंत्र: गंगेच यमुने चै गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. जर आपल्याला पुरुष सूक्त पाठ नसेल तर आपण साधं सोपं श्री स्वामी समर्थ असा जप केला तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. त्यानंतर मी स्वामींना अभिषेक करून झाल्यानंतर मी त्यांच्याकरिता एक रुमाल केलेला आहे, त्याच्याने स्वामींचे अंग पुसले. आणि त्यानंतर त्यांना हिना अत्तर लावले. मी नेहमीच बघते, दर गुरुवारी स्वामींचा चेहरा थोडा जास्तच हसरा दिसतो मला. मला माहिती नाही तुम्हाला दिसतो का नाही ते, मला तर दिसतो. ते खूप खुश असल्यासारखे वाटतात. हिना अत्तर हे स्वामींना खूप प्रिय आहे. ज्या दिवशी हिना अत्तर स्वामींना त्यांच्या पादुकांना आपण लावतो ना, त्या दिवशी संपूर्ण घरात हिना अत्तरचा सुगंध दरवळतो आणि एवढं दिवसभर मन प्रसन्न होतं आणि खूप छान वाटतं. जणू काही घरामध्ये आज काही कार्यक्रमच आहे. त्यानंतर मी स्वामींना वस्त्र घातले. हे वस्त्र ना मी घरी स्वामींसाठी शिवले आहेत. त्यानंतर त्यांना आवरलं, माळ घातली, त्यांचा टोप घातला आणि त्यानंतर त्यांना गंध देखील लावला.
बघा आता आपल्या स्वामींचं रूप किती उठून दिसत आहे ते. त्यानंतर आपण पादुकांचा अभिषेक करून घेतलेला होता, ते देखील एका कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि त्यालाही हिना अत्तर लावलेला आहे. आता हिना अत्तर लावून झाल्यानंतर आपण त्या पादुकांना गंध लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता श्री मेरू यंत्राला कुंकुमार्चन करून घेऊया. दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं असतं. तुम्ही जर दर गुरुवारी जमत नसेल तर दर मंगळवारी किंवा दर गुरुवारी, शुक्रवारी आणि शक्य नसल्यास दर पौर्णिमेला देखील केलं तरी चालतं. आणि ते कुंकुमार्चन केलेले कुंकू पुढच्या वेळेस कुंकुमार्चन करताना एका डबीमध्ये काढून ठेवायचं, पण ते देवाला लावायचे नाही. ते कुंकू आपल्याला लावण्यासाठी किंवा रांगोळीवरती टाकण्यासाठी त्याचा वापर करावा. कुंकुमार्चन करताना श्रीसूक्त म्हणावे आणि श्रीसूक्त जर म्हणता येत नसेल तर श्री महालक्ष्मी नमो नमः असं 11 वेळा कुंकुमार्चन करताना म्हणावं. तर पहा आजची आमची गुरुवारची स्वामी पूजा व देवघरातील पूजा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामींचा अभिषेक व गुरुवारची पूजा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.